Aajcha Dinvisheshच्या या व्हिडिओमध्येच आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. भारतीय सराफा बाजारात आज पुन्हा एकदा सोने व चांदीने ऑल टाइम रेकॉर्ड हायची भरारी घेऊन सर्वांचेच लक्ष ओढून घेतले आहे. आज पुन्हा सोने व चांदीच्या किमतींमध्ये रेकॉर्ड ब्रेक वाढ झालेली पाहायला मिळाली आहे. 24 कॅरेट सोन्याचे भाव आज 2261 रुपयांनी वर सरकले आहे. 24 कॅरेट 10 ग्रॅम सोन्याचे भाव आज 2261 रुपयांनी वर सरकून नवीन विक्रमी उच्चांक गाठला आहे. तसेच चांदीच्या किमतींमध्ये सुद्धा आज रेकॉर्ड ब्रेक वाढ झालेली आहे. 1 किलो 999 शुद्धतेच्या चांदीच्या भावांमध्ये आज 10,930 रुपयांनी वाढ झाली आहे. चांदीचे भाव आता जवळजवळ 3 लाखांपर्यंत पोहोचलेले आहे. चांदीच्या किमती आता एकाच दिवसात 10,000 रुपयांनी वर सरकत आहे. तर सोन्याच्या किमतींमध्ये सुद्धा सध्या अशाच प्रकारे चढउतार होताना दिसून येत आहे. अशातच सोने घेणे हे सामान्य माणसाच्या आवाक्याबाहेर गेलेले चित्र सध्या बाजारात दिसून येत आहे. मागील वर्षी असलेल्या दिवाळीमधील सोन्याचे भाव पाहता सोन्यामध्ये जवळजवळ 25,000 रुपयांची वाढ सध्या झालेली आहे. दिवाळीमध्ये सोन्याचे भाव 1,20,000 रुपयांच्या जवळपास होते. तेच भाव 2 महिन्यांमध्ये 25,000 रुपयांनी वाढलेले आपण पाहू शकतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेट पासून. आज 1 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 8,422 रुपये. तर 10 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 84,227 रुपये. 18 कॅरेट, 1 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 10,798 रुपये. तर 10 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 1,07,984 रुपये. 22 कॅरेट, 1 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 13,188 रुपये. तर 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 1,31,884 रुपये. पुढे 24 कॅरेट, 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 14,398 रुपये. तर 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 1,43,978 रुपये. 999 शुद्धता असलेल्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 2,93,650 रुपये. पुढे आपण मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या भावांमध्ये कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.